तर गुहागर तालुक्यातील खरे ढेरे भोसले महाविद्यालय गुहागरमधील 4 प्राध्यापकांना येथील काही संस्थाचालक आणि त्यांनी सोबत घेऊन आलेले 4-5 जण यांनी जबर मारहाण करून जखमी केल्याची घटना घडली आहे. 18 डिसेंबर रोजी 8:30 वाजण्याच्या दरम्यान सकाळी हा प्रकार घडला आणि कॉलेजच्या आवारात ही घटना घडली आहे. परीक्षेमध्ये सहकार्य करत नाही या रागातून ही मारहाण झाल्याचं समजतंय. मारहाण करणाऱ्यांमध्ये संस्था अध्यक्ष महेश भोसले, सचिव संदीप भोसले आणि त्यांच्यासोबत असलेल्यांपैकी रोहन भोसले आणि अन्य 4-5 जणांचा याच्यामध्ये समावेश आहे. तर जखमींमध्ये प्राध्यापक गोविंद भास्करराव सानप वय वर्ष 37, प्राध्यापक अनिल शशिकांत हिरगोंड वय वर्ष 37, निळकंठ सखाराम भालेराव वय वर्ष 39, संतोष विठ्ठलराव जाधव वय वर्ष 39 यांचा मारहाण झालेल्यांमध्ये समावेश आहे. जखमींना आता गुहागर येथील शासकीय दवाखान्यात मेडिकलसाठी नेण्यात आलंय. त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. 2 प्राध्यापकांना जबर मारहाण झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी रत्नागिरी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यास सांगितलंय. दरम्यान मारहाण करणाऱ्यांविरोधात गुहागर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल करण्यात आली असून अद्याप कारवाई सुरूच असल्याची माहिती समोर आली आहे.